नमस्कार मंडळी, मी मोनिका. आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. तर आमच्या खानदेशात झाडणी, झाडू हा अशा पद्धतीनं पूर्वी वापरला जायचा. आजसुद्धा बहुतेक गावात स्त्रिया अशा प्रकारचं झाडू वापरतात. मी सुद्धा हा झाडू वापरत असते. तसा लांब झाडू आजकाल सगळेजण वापरतात, गाला नाव प्रसिद्ध आहे. पण ह्या झाडणीला आमच्याकडे खूप महत्त्व आहे. लक्ष्मीपूजनाला तर ह्याच प्रकारच्या दोन झाडण्या आमच्याकडे घेतल्या जातात आणि हिला लक्ष्मी म्हणून संबोधलं जातं. तर ही घरातला जो कचरा असतो, केर कचरा असतो, त्याला साफ करत असते, म्हणून तिला लक्ष्मीचं रूप जे आहे ते आमच्या भागात समजलं जातं. आणि म्हणून जेव्हा ही नवी झाडणी आपण वापरण्यासाठी काढतो तर सुरुवातीला ती झाडणी धुवून घेतो आणि त्यानंतर तिची हळदी कुंकू आणि अक्षदा लावून पूजा करून नंतरच ती झाडू जी आहे ती घरात वापरण्यासाठी घेतली जाते. तर मी सुद्धा मला ही झाडू आता वापरायची होती म्हणून मग आधी धुवून घेतली आणि हळदी कुंकू लावून तिची पूजा केली. आता उन्हात तिला थोडा वेळ ठेवते आणि तिचं पाणी हे निथळून झालं, ती चांगली कोरडी झाली. आता इथं ऊनसुद्धा येतं म्हणून लवकर ती कोरडी होईल. तर अशा पद्धतीनं ही झाडू पूर्णपणे सुकल्यावर मगच तिला घरात जे आहे ते आम्ही वापरायला घेत असतो. तर अशा प्रकारची आमच्याकडे प्रथा परंपरा ही फार पूर्वापासून चालत आलेली आहे. तुमच्याकडे सुद्धा अशा प्रकारच्या प्रथा आणि परंपरा या पाळल्या जातात का? नक्की कमेंट करून सांगा. चला, पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.